चे कार्यक्रम संपूर्ण गावकरी मंडळींच्या द्वारे सर्वांसाठी एक पर्व काळ आहे, एक पुण्यतिथी आहे, पवित्र तिथी की या काळामध्ये सर्वांनी आपण या संधीचा लाभ घेऊन पुण्य कमवायचं आहे. तर कालपासून या ज्ञानयज्ञाला आरंभ झालेला आहे. काल प्रथम दिवशी आपण कथेचा महिमा ऐकला, कथेचं महात्म्य ऐकलं. ही कथा ऐकून कोणाला लाभ झाला, कशा प्रकारे लाभ झाला? कारण हे जग कसं आहे, स्वार्थी आहे. जगामध्ये दोन प्रकारचे माणसं राहतात. एक मोठा वर्ग आहे स्वार्थी नावाचा. स्वार्थी लोक अनेक आहेत आणि परमार्थिक लोक दुसरा वर्ग आहे परमार्थिक लोकाचा. परमार्थिक लोक फार कमी आहेत आणि स्वार्थी लोक जास्त आहेत. त्यामुळं स्वार्थी माणसं कुठलंही काम करत असताना आधी स्वतःचा फायदा बघत असतात. कुठलंही काम असो, व्यवहारातील असो किंवा परमार्थातील असो, स्वतःचा फायदा होत असेल तरच सर्व करतात. आपणही जे देवपूजा करतो, वेगवेगळे उपवास करतो, वेगवेगळे व्रत करतो, यज्ञ करतो, सगळं कशासाठी? की काहीतरी आपण देवाकडे मागत असतो, काहीतरी आपली इच्छा पूर्ण व्हावी, देवाची कृपा व्हावी, काहीतरी मागण्याच्या हेतूनेच प्रत्येक माणूस करत असतो, फायद्यासाठी करत असतो. म्हणून सर्वप्रथम भागवतामध्ये आधी महिमा का सांगितला? कारण ही कथा ऐकून काय फायदा होणार आहे हे लोकांना आधी सांगितलं. म्हणजे फायदा लक्षात आल्यानंतर मग समाज याकडे येईल. संतांनी त्या काळात विचार केला, कलियुगातला जीव किती स्वार्थी असेल, स्वार्थ जर पूर्ण होत नसेल तर कथेला कोणी येणार नाही. म्हणून आधीच फायदा सांगितला की ही कथा ऐकून तुम्हाला असा असा फायदा होणार आहे, त्यामुळे या. किती मोठा लाभ झाला हो. तर अत्यंत पापी असणारा धुंदुकारी जो प्रेत योनीमध्ये गेला होता त्याचा सुद्धा उद्धार झाला ही कथा ऐकून. त्या धुंदुकारीचे शब्द आहेत, जेव्हा त्याला वैकुंठामधून विमान आले घेऊन जाण्यासाठी, त्याचे शब्द आहेत की धन्या भागवती वार्ता प्रेत पीडा विनाशिनी, की प्रेत पीडेचाही विनाश करणारी ही भागवत कथा धन्य आहे. मग जी कथा एका प्रेत योनीत गेलेल्या आत्म्याचंही कल्याण करू शकते, आपण तर जिवंत आहोत, आपला तर उद्धार का करणार नाही? अवश्य उद्धार करेल, परंतु तेवढी श्रद्धा, तेवढी भक्ती असली पाहिजे आणि तेवढा विश्वास असला पाहिजे. कारण ही कथा फार मूल्यवान आहे.
पण त्यासाठीही नियम असा आहे, ही कथा लाभ त्याच वेळी देते ज्यावेळी अधिकारी वक्ता आणि सावधान श्रोता असा दोन्हीचा मेळ बसेल, त्याच वेळी ही कथा आपल्याला लाभ देते. वक्ताही कसा असावा? अधिकारी असावा, ज्याला दुसऱ्याला सांगण्याचा अधिकार असावा. वक्ता सुद्धा कसा असावा? ब्रह्मनिष्ठ असावा, ब्रह्माला जाणणार असावा, क्षत्रिय असावा, शास्त्र जाणणार असावा, कृपाळू असावा, दयाळू असावा. वक्ता सुद्धा अधिकारी असावा, त्याला ज्ञानाचा अभिमान नसावा. ज्या वक्त्याला ज्ञानाचा अभिमान आहे, गर्व आहे, तो खरं तर पूजनीय नसतो, वंदनीय नसतो. त्याच्या तोंडून कथा ऐकण्याचा काही लाभ नाही जर त्याला ज्ञानाचा अहंकार असेल तर. जो अभिमान रहित आहे, ज्ञानवान आहे, शास्त्राला जाणणार आहे, धर्माला जाणणार आहे, असा जर अधिकारी वक्ता असेल आणि त्याबरोबर सावधान होऊन भगवंतावर श्रद्धा ठेवून, भगवंतावर विश्वास ठेवून जर श्रवण करणारा श्रोता असेल तर नक्कीच 100% या कथेचा लाभ होतो, असं सुतजी महाराज नैमिषारण्यामध्ये या कथेचा महिमा गात असताना म्हणत आहेत. सुतजी महाराज म्हणतात त्या ठिकाणी 88,000 ऋषी मुनींना सुतजी महाराज भागवत कथेचा महिमा सांगत आहेत. त्या ठिकाणी त्यांनी मनुष्य जन्माचाही त्या ठिकाणी उल्लेख केलेला आहे. सुतजी महाराज वर्णन करतात, अस्मिन वै भारतवर्ष सुरभिदेव संसदि अकथा श्राविनाम पुंसा निष्फलम जन्म कीर्ती मम. या ठिकाणी सुतजी महाराजांनी वर्णन केलं की माणसाचा जन्म मिळणं फार दुर्लभ आहे, पण त्यातले त्यात माणसाचा जन्म भारतामध्ये मिळणं हे फार भाग्याचं लक्षण आहे म्हणून सांगितलं. आणि जो कोणी भारतामध्ये, भारतासारख्या पवित्र भूमीमध्ये माणूस म्हणून जन्माला आलाय ना, त्याच्या एवढं भाग्यवान जगामध्ये दुसरं कोणी नाही. कारण का, ही भारतभूमी एवढी श्रेष्ठ आहे, ही संतांची भूमी आहे, साधू संतांच्या पदस्पर्शाने पावन झालेली पवित्र भूमी आहे. तुम्ही विचार करा, देवाचे सगळेच्या सगळे अवतार भारतामध्ये झाले, दुसऱ्या देशामध्ये देवाचे अवतार झाले नाही. संतांचे, भक्तांचे सर्व अवतार भारतामध्ये झाले, म्हणून भारत फार फार पवित्र भूमी. अहो, आपल्या देशाचं नावच मुळात भारत का पडले? एका संतांच्या नावावरूनच आपल्या या भूमीला भारत नाव पडले.
जहाँ डाल डाल पर सोने की।